गोविज्ञान अनुसंधान केंद्र देवलापार येथे एक झाड आईच्या नावे. आदिवासी भागातील गोविज्ञान अनुसंधान केंद्र देवलापार येथे एक झाड आईच्या नावे हा कार्यक्रम नुकताच मंगळवार दिनांक 22 जुलै रोजी घेण्यात आला. या प्रसंगी गौतीर्थ परिसरात CSIR नीरीचे संचालक डॉक्टर एस व्यंकट मोहन यांच्यासह येथील तब्बल 31 वैज्ञानिकांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात एका प्रतिकात्मक वृक्षदिंडीने झाली, ज्यामध्ये गावातील ग्रामीण व वनवासी महिलांनी आपल्या डोक्यावर झाडांच्या रोपांची मिरवणूक केली. दिंडीच्या अगदी पुढे गोंड जमातीचे पारंपरिक वाद्य वाजवणारे कलाकार होते. त्यांच्या मागे सजवलेल्या गोमातेवर छत्र धरून चालणारे व्यक्ती, त्यांच्यानंतर झाडांच्या रोपांसह महिलांचा समूह हा होता. मिरवणुकीत निरीचे संचालक डॉक्टर एस व्यंकट मोहन व अन्य 31 वैज्ञानिक सहभागी होते. दिंडी मुख्य प्रवेशद्वारापासून श्याम भवनापर्यंत होती. परिसरात सर्व वैज्ञानिकांनी औषधी वनस्पतींची लागवड अतिशय उत्साह व आत्मीयतेने केली. प्रत्येक झाडाच्या फलकावर त्या झाडाचे रोपण करणाऱ्या व्यक्तीच्या मातोश्रींचं नाव, स्वतःचं नाव, तारीख व त्यांच्या संस्थेचं चिन्ह अंकित करण्यात आले होते, जेणेकरून ह्या प्रसंगाची आठवण कायम राहील. श्याम भवन सभागृहात दीपप्रज्वलनानंतर सर्व मान्यवर व वैज्ञानिकांचा सत्कार गोविज्ञान संशोधन समिती सदस्य यांनी केला. कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर हेमंत जांभेकर यांनी प्रस्तावना सादर करताना गोविज्ञान अनुसंधान केंद्र व निरी यांच्यातील गेल्या 25 वर्षांच्या सहकार्यपूर्ण संशोधन व शैक्षणिक संबंधांची माहिती दिली. निरीचे वरिष्ठ प्रधान वैज्ञानिक डॉक्टर रितेश विजय यांनी सर्व निरी वैज्ञानिकांच्या वतीने एक झाड आईच्या नावे या भावनिक व सामाजिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण उपक्रमात सहभागी होण्याची संधी दिल्याबद्दल गोविज्ञान केंद्राचे आभार मानले. CSIR नीरीचे संचालक डॉक्टर एस व्यंकट मोहन यांनी अध्यक्षीय भाषण करताना गोविज्ञान केंद्राचे अध्यक्ष श्री पद्मेश गुप्ता यांच्या अभिनव संकल्पनेचे व सादरीकरणाचे कौतुक केले. डॉक्टर संजय एकापुरे यांनी गोविज्ञान केंद्रात माफसूच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे राबवल्या जाणाऱ्या IVF ETT प्रकल्पाची माहिती उपस्थित वैज्ञानिकांना दिली आहे, जो की देशी गायींच्या संरक्षण संवर्धनासाठी उपयुक्त आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिव श्री संतकुमार गुप्ता यांनी केले. आभार प्रदर्शन संशोधन समितीचे सदस्य डॉक्टर संजय वाते यांनी केले. गोविज्ञान अनुसंधान केंद्राचे कार्यकारी सदस्य वैद्य नंदिनी भोजराज, वैद्य श्यामला रेखडे, डॉक्टर संजय वाते, श्री सुनील मेहाडिया व श्री सतीश मोहोड उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.